साताऱ्याच्या माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुकचे विद्यमान सरपंच जयप्रकाश कट्टे यांना राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. पुढारी वृत्तपत्राच्या वतीने आदर्श सरपंच पुरस्काराचे आयोजन पुणे येथे करण्यात आले. साताऱ्याच्या माण तालुक्यातील राजकीय सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय व चर्चेत असलेले राजकीय नेते म्हणून प्रसिद्ध असलेले गोंदावलेकरांना चोवीस तास पिण्याचे पाणी मिळावे व विकास कामे पूर्ण व्हावी यासाठी सदैव कार्यतत्परतेने असलेले गोंदवले बुद्रुकचे विद्यमान सरपंच जयप्रकाश कट्टे यांना राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आल्याने गोंदवले व पंचक्रोशीत आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.